ताई, आलू तर मस्त बसले.
हो बाबा शांताताई, एवढे आलू का खाणार आहे का घरी? हो, एवढे आलू खातो घरी विकीन. हो हो, चिप्स बनवासाठी मस्त आहेत आलू मोठे मोठे. मग बाजारातून नको घ्याल, आमच्याच इथून न्याल. हो हो, नेऊन ना. आता झाले ना तुमच्या इथं आलू, तुमच्या इथलेच नेऊन.
पण सूर्यकांता, बाजारात आपण मोलभाव करतो ना, हं? मग शांताताईच्या इथून आणून तर मग मोलभाव करता येईल का?
काय किती म्हणावा ह्या ललिताला, हं? आपल्या घरच्या मुंगण्याच्या शेंगा विकायला आणलं, हं? आता एकच रेट लावलं, कमी नाही ना काही नाही केलं. आणि आता मला म्हणते मोलभाव करेल का म्हणते शांताबाई. काहून नाही करतील? जो बाजारात रेट राहील त्याच रेटनं देतील ना.
असं नाही सूर्यकांता, आपण 10-15 किलो आलू आणला तर कमी रेट लावतात. 20 रुपये किलो राहिला आलू तर 15 रुपये किलो देतात.
हो, भलतीच हुशार आहेस हो तू ललिता. काहीच नाही लागत नाही लावायला, हं? म्हणजे असंच होते. तेवढी मेहनत घ्यावी लागली, हं? ट्रॅक्टरनं माती बारीक करावी लागली, सारण्या कराव्या लागल्या, मग आलू गाळावं लागले, हं? तुम्ही आल्या होत्या तरी, हं? तीन चार वेळ रजा पाणी कोडकी काहीच नाही लागत का? जो बाजारात रेट राहील 20 रुपये किलो तर 20च रुपये किलो देईन बापा, हं? ज्यांना घ्यायचं आहे ते घ्या, नाही तर नको घ्या. ठीक आहे, 1-2 रुपये कमी. कोणतेच दुकानदार कमी करत नाही 5-5 रुपये एका किलोवर. का सांगते नाही ललिता तू? मी का म्हणते ललिता, आता रोज वगैरे घ्या नको, हं? 5-5 किलो आलूच देतो तुम्हाला.
आता मी काय सांगू बापा, सूर्यकांता आहे, कुंता आहे, त्या जशा म्हणतील तसं.
नाही नाही, तू सांग, तुला आलू पाहिजेत की पैसे पाहिजेत रोजीचे? सूर्यकांता तर म्हणत होती आलूच पाहिजेत म्हणून, चिप्स वगैरे बनवीन म्हणे. त्याचे 5-5 किलो घेऊन टाकले, होतात 10 किलोचे चिप्स. हो शांताताई, मला ना पैसे नको द्याल, मला 5 किलो आलूच देऊन द्याल. होतात 5 किलो आलूचे चिप्स होतात.
का सूर्यकांता ताई, 5 किलो आलूचे चिप्स होऊन जातील का? हं? 10 किलो आलूचे चांगले होतात.
नाही होत वहिनी, नाही होत 5 किलो आलूचे. पण का करू, हं? माझे कपडे वगैरे राहतात ना शिवायचे, मला वेळ मिळतच नाही. मोठ्या मुश्किलनं बाबा 5 किलोचे तरी चिप्स बनवते मी. मग अजून वड्या टाकायच्या राहतात, पापड बनवायचे राहतात, गव्हाच्या कुरमुळ्या बनवायच्या राहतात, शेवया. कमी आहे का कामं? हं? उन्हाळ्याचे कामं. आणि माझे कपडे राहतात तर मी कोणाच्या घरी बनवायला जात नाही, मग माझ्या घरी कोणी यायला नाही पाहत. म्हणून जेवढा जमते तेवढाच करते बापा मी. का करू मग? दोन पायल्याचे पापड बनवून टाकते, हं? 5 किलोचे चिप्स होऊन जातात आणि वड्या 1 किलोचे बनवून टाकते.
का ना सूर्यकांता, मागच्या वर्षी बोलवली होती तर आलो नव्हतो का आम्ही?
हो, आल्या होत्या ना, आल्या होत्या.
मग याही वर्षी बोलवशील तर येऊन नाही तर का? एखाद्या दिवशी आमच्याही घरी येऊन जाशील.
आता पहा ललिताताई, कपडे नाही असतील ना तर येईन मी, हं? वड्या टाकायला येईन, पापडा बनवायला येईन. आणि कपडेच राहतील तर मग माझ्या काही जमत नाही.
चांगला आहे सूर्यकांता ताई तुमच्या. तुम्ही दोन पायल्याचे पापड बनवता तर होऊन जाते तुमच्या, आमच्या नाही होत बापा. ह्या आमच्या घरच्या आशाबाई त्या इथूनच नेतात ना पापड.
काहून तर ते आशा बनवत नाही का आपल्या गावी?
नाही बनवत ना ताई, त्या इथूनच नेतात.
चांगला आहे बापा, अशा भावजा पाहिजेत. कुंता वहिनी, तुम्हाला सांगू का, एक वेळा ना मी वड्या नाही टाकली. माझ्या भावजाला फोन करून सांगितली की वहिनी, माझ्या हिश्श्याच्या वड्या टाकाल म्हणून. मला ना त्या वर्षी म्हणजे वेळ मिळालीच नाही. तर बाई त्या पट्टीनं ना वड्या टाकल्या नाही. तेव्हापासून कानाला खडा बापा, मी नाही सांगत काहीच.
आता ते भाषाची वगैरे लहान लहान होते ना, तर मग आता त्या काही बनवत नव्हत्या, तर मग आम्हीच पाठवत होता.
हो, पण आता तर मोठे झाले ना मुलं, आता बनवायला पाहिजे ना.
ताई, नाही आताच आलू विकून टाकशील, ठेवशील नको, मग चेमले की नाही का ते चिप्स चांगले होत नाही.
हो, विकावं लागतील. आता चिप्स वगैरे बनवीन मी आणि बाकीचे विकून टाकीन, थोडासे 10 किलो ठेवीन घरी खायसाठी वगैरे.
शांताबाई रजनीच्या घरी गेल्या होत्या ना, ते नाही आली ना?
हो ललिता, रजनी घरी नव्हती, त्या दुर्गासोबत की नाही कटयाच्या वाडीवर गेली आहे. आता यांना बंडी घेऊन पोतळ्या गितळ्या घेऊन याल म्हणत होती. हं? आता कुठं गोष्ट्या हकालत बसल्या आहेत ना कुठं नाही तर माहीत नाही. पुढे आपले आलू खोदून झाले, हं? आणि यांचा पत्ता नाही आहे.
हां, येतील ना.
हो बापा, हे शांताराम भाऊ पण ना काही कामं नाही करू लागत शांताताईला. आमच्या घरचे पण तसेच आहेत. चिप्स बनवायला बसीन ना, थोडेसे आलू छिलू लागा म्हणते, नाही छिलू लागत. कोणाकोणाच्या घरचे माणसं तर बापा बायांच्या समोर समोर कामं करतात. काही शेंगाच मोडून देतील तर काही सडाच टाकून देतील. हं? आमच्या घरी कुठं कोणाकोणाला राहते हलकाई सूर्यकांता तर करतात. कुंताच्या घरी जावई ते करू लागतात नाही हो कुंता?
हो हो ताई, करू लागतात. चिप्स वगैरे बनवावा ना तर तेच त्या आलू चिप्सच्या याच्याने करून देतात. मी छिलू छिलू देते आणि तेच असे चिप्स बनवतात.
मग माझा भाऊ चांगला आहे म्हणून, नाही ते यांचे भाऊ आहेत.
काय झालं सूर्यकांत ताई? हं? माझ्या भावाला काय झालं?
काय झालं म्हणता? तुमचे भाऊ कुठं काहीच करू नाही लागत.
दिवसभर बिचारे काम करतात ना, अजून घरी येऊन काम करतील का? तुमच्या भावांना कुठं नोकरी आहे, धंदा आहे, हं? केलं तर वावरा शेतातले कामं केले म्हणून करू लागतात.
अरे वा, चांगले बसले ना आलू तर. झाले का खोदून झाले आलू?
अहो, तुम्हाला लवकर यायला सांगितली होती ना, कुठं होते तुम्ही आतापर्यंत?
त्या कनारामध्ये गेलो होतो ना.
आता तिकडे कशाला गेले होते तर तुम्ही?
अरे तर तिकडे परा लावला आहे तर पाणी वगैरे पाहायला गेलो होतो. मग येत होतो तर रस्त्यात रमेश मिळाला.
बापा, ते जावई तर तहसीलमध्ये जातो म्हणत होते ना?
भाऊजी, हे गुड्डीचे पप्पा येऊनही गेले का?
हो हो, आला ना.
हं, एकटेच होते की आशाताई होत्या?
नाही नाही, एकटाच होता.
नाही आल्या असतील मग आशाताई.
हो ना, तुम्ही कशासाठी आले तर इकडे?
कशासाठी म्हणजे आलू न्यायचे आहेत म्हणली ना.
तर तेच तर विचारत आहे, कशामध्ये न्याल तर? हं? कुर्त्यामध्ये न्याल का का?
बयाड कुठली, कुर्त्यात कशाला नेईन तर? हं? हे आहेत ना टप.
अहो, तुम्हाला पोतळे आणायला सांगितली होती.
आणलो ना बाबा, आणलो आणलो, त्या बंडी जवळ आहेत पोतळ्या.
इकडे घेऊन या ना.
आता इकडे पोतळी आणून इथं भरू हं? न मग ते पोतळी कोण उचलेल? माझ्या आजा?
हो हो हो, तुमच्या आज्यानं उचलते पोतळी.
टपनं नेतो आलू तिकडे आणि पोतळीमध्ये टाकतो. चल पकडू लाग, तू एक टप पकड आणि मी एक टप पकडतो.
नाही म्हणते ना मी, हं? एक काम स्वतः नाही करत, हं? आता मला पकड म्हणत आहेत टप. अहो, मी आलू खणते ना, तुम्ही न्या ना. झाले पाहिजे ना आज आता.
हो, नेतो नेतो बापा नेतो. पण पोतळी पकडायसाठी तर एक जण लागेल ना तिकडे.
हो, येते येते. तुमच्यानं एकही कामं बरोबर होत नाही.
गुड्डी, ए गुड्डी, कुंता, ए कुंता, झोपल्या का का बापा? आई.
अरे रमेश, आला का बेटा?
हो हो, आलो आई. आणि गुड्डी ना हे कुंता कुठं आहे?
अरे बेटा, ते कुंता ना शांताच्या वावरात गेली आलू खोदायसाठी. अरे रमेश, तुला सांगू का?
आई, का सांगते? नारायणच्या बाबतीत का?
हो हो, तुला कसं माहीत?
आता येत होतो ना तर हे शांताराम भाऊ भेटले होते रस्त्यामध्ये, वावरात जात होते तर सांगितलं त्यांनी, करत झाला नारायणच्या.
हो ना बापा, मोठ्या हावशीनं जात होते. मग ते शांता घरी आली, येते का म्हणते आलू खोदायला. हे सूर्यकांताई होती, घरी चालली होती आपल्या. मग गेल्या ह्या दोघी जणी गेल्या, अजून कोण गेल्या तर माहीत नाही. पाणी आणू का बेटा?
नाही नाही आई, राहू दे.
अरे ना, तू एकटाच आलास ना आशा तर.
आई, ताईनं नाही येऊ म्हणलं.
हा बापा, हे पोरगी आता येऊन नाही गेली असती का? हं? रात्रभर राहिली असती, उद्या गेली असती.
आई, तसाच तर म्हणलो मी, चल ताई म्हणून, तर नाही म्हणते, मुलांची शाळा राहते म्हणते, टिफिन वगैरे बनवून द्यावं लागते म्हणते, आता नाही येत म्हणते, मग उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये येईन म्हणे.
हां, ते तशीच म्हणते. झाला का मग तो काम? कामासाठी आली होती तर.
नाही ना आई, रद्द झाला, ताईचं नाव रद्द झाला. मिळणार नाही आहेत आता पैसे वगैरे.
माये माये, चांगले मिळत होते हं? हे पोरगी तशीच आहे ना, मागेच म्हणलं बंद झाले तेव्हाच बाई कर कर, तर ऐकली नाही.
नाही ना आई, पुष्कळ जणांचे रद्द झाले आणि अजून रद्द होणार आहेत.
आपलेही होणार आहेत का मग रद्द? आपल्यालाही नाही मिळतील का?
नाही नाही आई, आपल्याला मिळतील.
ते ना ते माझे महिन्याचे पैसे आले का तर चेक केलास का पुस्तकमध्ये?
हो हो, केलो ना आई चेक. याचे आहेत नाही. हे गुड्डी कुठं गेली एवढ्या उन्हामध्ये?
ए बेटा, कुठंच नाही गेली गुड्डी. मी लेटलो होतो तर माझ्याजवळ येऊन लेटली, तिला झोपच लागली, झोपली आहे.
असं का?
अरे, उठली का गुड्डी?
आजी, तू उठली तर मला उठवली का नाही?
आता झोपली होती तर झोपू दिली.
पप्पाजी, तुम्ही कधी आले?
मी आता चालू बेटा.
पप्पाजी, खाऊ नाही आणला का?
अरे आणलो आणलो, थैला तिकडे गाडीलाच लटकवला आहे, टरबूज आणलो. जा जा जा, आणून घे. जा जा गुड्डी, तो थैला आण टरबूजचा आणि थंड्या पाण्यामध्ये टाकून ठेव त्याला.
आई आली की कापून.
हो हो.
गुड्डी, चेहऱ्यावरून पाणी घेतले की नाही?
नाही ना आजी.
जा टरबूज आणून घे, मग चेहऱ्यावरून पाणी वगैरे घे आणि जेवण करून घे.
हट आजी, मी नाही खात ते भाजी, मी नाही जेवत.
ए गुड्डी, हे तुझी आत्या ना सूर्यकांत आत्या, हं? तिनं वडे आणून दिले नाही, डब्यामध्ये आहेत. जा पप्पाजीसाठी आणशील आणि तूही खाऊन घे.
हो हो आजी.
अरे गुड्डी बेटा, पहिले टरबूजच्या थैला ने ना तिकडे आतमध्ये.
हे झोपेतच आहे का का बाबा पोरगी?
मी वडे आणायसाठी जात होतो.
गुड्डी, पहिले टरबूज आण, मग वडे आणशील.
सूर्यकांत ताई आली होती का? वडे आणून दिले?
अरे हो, तो डब्बा होता त्याच्या इथं, वडे बनवलं नसेल तर आता म्हणलं नसेल नेऊन देतो. मी खाल्लं दोन आणि कुंतानं खाल्लं दोन, आता दोन दोन चार असतील अजून. चाय बनवू का पेशील?
बनव ना आई.
हो, मी बनवलो नाही, लेटलीच होतो.
चल मी हातपाय धुवून येतो आई, बनव तू चाय बनव.
हो हो, जाईये.